दिवसापर्यंत चर्चा सुरू होती, पण नेमकी युती कशामुळे तुटलेली आहे आणि काय भूमिका आता शिवसेनेची आहे?
आता शिवसेनेने पुणे शहरात जेवढे आमचे इच्छुक उमेदवार ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता त्यांना आज सगळ्यांना ए बी फॉर्म या ठिकाणी देण्यात देण्यात आलेला आहे. सर्वजण ए बी फॉर्म घेऊन गेलेले आहेत त्या ठिकाणी आणि फॉर्म भरायला चालू केलेला आहे.
किती जागा आता तुम्ही पुणे महापालिकेत लढवत आहात?
आता तीन साडेतीन पर्यंत कळण किती जागेवर आमच्या सगळ्या त्यांनी फॉर्म भरला, चार वाजेपर्यंत कळण किती लोक.
कुणाशी युती करायची काय दुसरी चर्चा नाही ना?
आता नाही, आता नाही, आता मला वाटतं ऐंशी ते नव्वद जागापर्यंत आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी दिली असते.
हडपसर विधानसभा मतदारसंघ सर्व जागा लढवता, काय आव्हान जनतेला करायला या निमित्ताने?
सर्व जागा. हडपसर पुणे शहरामध्ये विशेष करून सर्वात मोठा जो प्रश्न असेल म्हणजे वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, पेन पार्किंगचा प्रश्न, असे असंख्य प्रश्न पुणे शहरात हडपसर मतदारसंघात प्रबलित आहे. ते निश्चितच शिवसेना पक्षाच्या माध्यमातून एक चांगलं विजन घेऊन त्या त्या भागामध्ये कशा पद्धतीने काम करता येईल आणि एक पुणे शहराचं बदलतं शहर ते कसं करता येईल, एक चांगलं विजन घेऊन आम्ही सर्व मंडळी उतरतो.
शिवसेनेच्या उमेदवारांसाठी काय आव्हान कराल?
शिवसेनेच्या सर्व उमेदवारांसाठी सर्व मतदार बंधूंना बहिणींना आवाहन करेन, ज्या पद्धतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्ष मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदेंनी जे गेले तीन वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी असंख्य निर्णय घेतले, ते सर्व निर्णय तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्याच धर्तीवर आमचे सर्व शिवसेनेचे उमेदवार निवडून आल्यानंतर त्या त्या भागामध्ये चांगलं काम करणे, पुणे शहराला एक नवी दिशा देण्याचं विकासाचं काम सर्व आमचे नगरसेवक करतील. नाही झाले.
ओके, ठीक आहे ना.
हो.